सहित आदी असणारे ज्योतिर्लिंगांसहित विजा विराजमान महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका देवता सहित देवी देवतांनो सहित श्री छत्रपती शिवराय सहित माता राजमाता जिजाऊ मासाहेब, त्याप्रमाणे राजपिता श्री शहाजी राजे आपल्याही पदकमलाची सेवा करीत असताना दरवर्षी सालाबादप्रमाणे गेली एकवीस ते बावीस वर्षापासून तिथीनुसार होणारा हा राज्याभिषेक, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा राज्याभिषेक आपल्या पदकमलावरती समर्पण करीत असताना आलेले सर्व शिवभक्तगण आपल्या पदकमलाची जी जी सेवा करतात ती मान्य करून घ्यावी. त्यामध्ये कुठल्याही प्रकारे डावे उजवे सवळे ओवळे यंत्र मंत्र तंत्र यामध्ये कुठे अंतर पडत असेल, कुठल्याही प्रकारचा अपराध जरी घडत असेल तरी सर्व प्रकारच्या अपराधांवरती आईच्या पदराचे पांघरून घालून क्षमा करावे. वडीलधाऱ्यांसारखा वरदहस्त ठेवावा. देवा महाराजा शिवरायांनी हे केलं, निर्माण केलेलं स्वराज्य ज्या विचारांनी केलं त्याच विचाराने ते समूळपर्यंत आज सूर्य चंद्र मसो असेपर्यंत या संपूर्ण त्या सृष्टीच्या संपूर्ण अंतापर्यंत टिकावं आणि ते राहावं. जरी जग बुडालं तरी सुद्धा हे स्वराज्य स्थिर राहावं ही तुमच्या चरणी प्रार्थना. देवा महाराजा ज- जगदीश्वरा, आपल्या समोर असणारा नंदीश्वर यवनांच्या हल्ल्यामुळे काही दुखापत झाल्यामुळे त्याची दुखापत झालेली आहे, भग्न पावलेला आहे. हा जगदीश्वराचा नंदी ही धर्माची असणारी लढाई सुद्धा आपण धर्माच्या बाजून वळवावी आणि संपूर्ण पुरातत्व खात्यासहित सर्व शासन दरबारी हा नंदी हा परिपूर्णपणे स्थापन व्हावा. आपल्या ठिकाणी असणारं हे मागणं देवा महाराजा तिथीनुसार होणारा राज्याभिषेक पर्यावरणाला धरून या निसर्गाच्या नियमानुसार तिथीनुसार आज सूर्य चंद्र मसोपर्यंत चालत राहील ही छत्रपती शिवरायांच्या चरणी असणारी सेवा. आपण सर्व आलेले शिवभक्तगण येता जाता हिंडता फिरता उठता बसता आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट आलं तरी शिवरायांची कुलस्वामिनी तुळजाभवानी आपल्याला साथ घालतील, तेव्हा तेव्हा सादर पाठीशी उभे राहील. त्याप्रमाणे देवा महाराजा एका कुठल्याही प्रकारे या संपूर्ण कारभाराचा, या संपूर्ण कार्यक्रमाचा, या उत्सवाचा कारभार चालत असताना कोणाच्या मनामध्ये क्लेश असेल, एकामेकाबद्दलची दुस्तरी असतील ती निर्धाळून जाऊन सर्वजण एका दिलाने, एका चित्ताने, आनंदाने, हर्षाने हिंदुत्वाच्या एका मताने येऊन हा कार्यक्रम याही पेक्षा उदंड उदंड असा आशीर्वादाने करतील असा सर्वांच्या श्रीमस्तकी हात धरावा. तसेच श्री छत्रपती शिवराया यथासांग यथामतीप्रमाणे आपल्याला केलेली सेवा, सीमेवरती असणारा जवान पासून ते शेतामध्ये राबणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत सर्वजण आपल्या आशीर्वादाने सुखी व्हावे, आपल्या विचाराने नांदावे, हीच सर्वांच्या चरणी श्रीमस्तकी हात धरावा आणि सर्वांचा सांभाळ करावा.
तसेच तस- तसेच श्री छत्रपती शिवरायांचा होणारा राज्याभिषेक, या राज्याभिषेकाला जशी शासन दरबारी जबाबदारी मिळाली, हा संपूर्ण विश्व हिंदू साम्राज्य दिन म्हणून साजरा झाला. या रा- महाराष्ट्राचे महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या बाललेकरांनी सुद्धा आपली संपूर्ण यथासांगपणे सेवा केलेली आहे. तरी संपूर्ण मंडळासहित केलेल्या लेकरा बाळांची सेवा आपल्या पदकमलावरती समर्पण करून घ्यावी आणि सर्वांचा सांभाळ करावा. पुढे शंख वाजवायचा नाहीये. दुर्गपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्नपती, अष्टप्रधान जागृत, पुष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार भजपती, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावत, भोसले कुलदीपक, जिजाऊ सुत, धनु सिंहासनाधीश्वर, ब्रह्म प्रतिपाद.
सर्व मंडळी बाजूला चला. चला सगळ्यांनी बाजूला, सगळ्यांनी मागे वा, सगळ्यांनी मागे वा, चला चला चला, सगळे मागे सगळं चला.